हॅलो, कशा आहात? सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आहे संकष्टी चतुर्थी, तर त्यासाठीच देवळामध्ये गेलेले तेव्हा नारळ फोडलेला, मग उपवास आहे, सो म्हटलं खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर वेगळी अशी रेसिपी काहीतरी बनवूयात. खोबरं होतं माझ्याकडे आणि आंबे देखील होते. तर आज आपण बनवणार आहोत अगदी वेगळी, दूध न वापरता आपण नारळाचं दूध काढून त्यापासून मँगो शेक बनवणार आहोत. याला तुम्ही कोकोनट मिल्क मँगो शेक देखील म्हणू शकता. तर या ठिकाणी खोबरं काढून घेतलेलं आहे, बघू शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून याला बारीक करून घेणार आहोत व याचं दूध काढून घेणार आहोत आपण. बघू शकता अशा पद्धतीने मस्त अशी ही रेसिपी आणि एकदम हेल्दी रेसिपी होते. बघू शकता या ठिकाणी दूध देखील छान निघलेलं आहे. तर याला गाळून घेऊयात. एक कॉटनचा रुमाल घ्यायचा, त्यावरती हे सर्व ओतून गाळून घ्यायचे याला अशा पद्धतीने, बघू शकता. अजून एकदा त्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित असं गाळून घ्यायचं, म्हणजे छान असं दाटसर दूध निघतं आणि एकदम पुरेसं असं होतं. मी दे दोन ते तीन ग्लास बनवते. तुम्ही जास्त बनवत असाल तर पूर्ण नारळ घेतला तरी देखील चालेल. मी एकच वाटी घेतलेली या ठिकाणी. तर दूध छान तयार झालेलं आहे, बघू शकता. या ठिकाणी मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये कापून घेतलेला एक आंबा मी टाकलेला आहे, हापूस आंबा, व त्यामध्ये जे दूध काढून घेतलेलं आपण ते घालणार आहोत गरजेनुसार आणि चवीनुसार साखर. साखर मी थोडीशी कमी घालते, तुम्ही जर जास्त गोड पित असाल तर जास्त देखील टाकू शकता. आणि थोडीशी वेलची पूड. तुम्ही साखरेऐवजी यामध्ये मध देखील टाकू शकता आणि जर आईस्क्रीम असेल तर आईस्क्रीम देखील थोडंसं टाकू शकता. त्याने खूप छान रिचनेस वाढते याची आणि चव वेगळीच लागते. आणि थोडेसे आईस क्यूब. तर याला बारीक करून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता मस्त असा कोकोनट मिल्क मँगो शेक तयार झालेला आहे, बघू शकता. तर याला सर्व करूयात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला सर्व करू शकता. तर दोन ग्लास घेतलेले आहेत, त्यामध्ये ओतून घेणार आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याचं डेकोरेशन करू शकता किंवा असं प्लेन देखील खूप छान लागतं. थोडेसे पिस्ता आणि गुलाबच्या पाकळ्या मी घालणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, फक्त हे डेकोरेशन पर्पजने घातलेलं आहे. तर किती छान एकदम स्मूथ आणि कलर देखील किती छान आलेला आहे, बघू शकता. असं वाटतच नाही की खोबऱ्याच्या दुधापासून ही बनवलेली आहे मिल्कशेक किंवा मँगो शेक. एकदम छान आणि एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी होते. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. जर अजून माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला क्लिक करा. हेल्दी खा, हेल्दी रहा, एन्जॉय.